हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार कर. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 4 मार्च 2025, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. दुपारी 3 वाजून 17 मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. तर रात्री 2 वाजून 38 मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. उत्तर रात्री 2 वाजून 6 मिनिटांनंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी 3 वाजून 17 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2 वाजून 2 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 44 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम. शिव शिव शंभोराज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे भौम वासरे भरणी नक्षत्रे ऐंद्र योगे बालवकर्णिकतायाम पंचमी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम मी कडप्पा मम दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करीश. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातली संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3 वाजून 17 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्र. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यामध्ये धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 7, 12, 15, 16, 18, 20, 24 आणि 25 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 7, 9, 10 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 9, 10, 15, 16, 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 7, 9, 10, 16 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 6, 9, 10, 15, 16, 20, 24 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 9 आणि 10. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 6, 7, 12, 15 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 7, 10, 15 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 6 आणि 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 6, 7, 9, 10 आणि 26. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा आणि देवकाळामध्ये करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर आपल्याला थोडेसे नियम वेगळे आहेत मित्रांनो, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. कारण प्राणप्रतिष्ठित मूर्ती दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवताचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो, तरच ती मूर्ती जागृत राहते, अन्यथा तिला एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून रोज पूजा अर्चा अभिषेकयुक्त होत असते मित्रांनो, तेव्हा ती मूर्ती जागृत असते आणि आपल्याला प्रसन्न वाटते मित्रांनो मंदिरामध्ये गेल्यानंतर, आणि काही प्रमाणात आपली मनोकामना देखील सदर देवता पूर्ण करत असते मित्रांनो. हे लक्षात घ्या मित्रांनो. जर गरज असेल देवघरामध्ये तरच प्राणप्रतिष्ठा करा, अन्यथा करू नका मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते, ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दुपारी 3 वाजून 17 मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. या दग्ध योग हा जो आहे मित्रांनो हा जनन शांती संबंधी आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक नवीन जन्म घेतील त्यांची जननशांती 12व्या दिवशी पंडिताच्या माध्यमातून विधिवत राहत्या घरी करावी लागते मित्रांनो. यानंतर मात्र मुहूर्त काढावा लागतो यासाठी, आणि पंचांग बदलले की आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. तेव्हा शक्यतो आपण मुहूर्त समय म्हणजेच 12व्या दिवशी जननशांती करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून बाळाच्या जीवनातील काही अनोहनी असेल तर ती टळू शकते मित्रांनो. यानंतर घबाड योग 18:40 पर्यंत आहे या वेळेपासून. तर या घबाड योगाचे शुभ फळ आपल्याला हवे असेल तर जी काही कामे असतील आपली ती महत्वाची म्हणा किंवा अति महत्वाची या काळात आपण करू शकता मित्रांनो, ज्याने आपल्याला दुप्पट किंवा तिप्पट फायदा होऊ शकतो मित्रांनो. पंचमी षष्ठी श्राद्ध कर्म आहे दोन्ही तिथींचे एकाच वेळी. तर या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितर काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा संबंधित देव पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या वेळेमध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो, होऊ देत नाही. तेव्हा या 1.5 तासाच्या काळामध्ये आपण शक्यतो महत्त्वाची कामे करू नका, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र 2 मार्च पासून वक्री झाला आहे. तर असा वक्री ग्रह आपल्याला कसे फळ देईल? तर जसा आपल्या कुंडलीशी संबंधित असेल शुक्र त्यानुसार तो फळ प्रदान करेल. शुभ, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे हे फळ असू शकते. तसेच 27 फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे, निर्बल झाला आहे, त्यामध्ये पॉवर कमी झाली आहे कारण सूर्याजवळ असल्यामुळे. तेव्हा असा निर्बल शनी हा फळ देऊ शकत नाही मित्रांनो. तेव्हा शनीशी संबंधित आपण कामे शक्यतो टाळायची आहेत मित्रांनो. तेव्हा मित्रांनो, जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाशी संपर्क साधून हे जाणून घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.